जय गजानन माऊली. भक्ती तरंग गुरुसेवा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. असेच भक्ती भजन आवडल्यास like, share, subscribe, bell icon button press करायला विसरू नका. धन्यवाद.
चोराला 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 ग धरा बाई नंदाच्या पोराला. चोराला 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 ग धरा बाई नंदाच्या पोराला. चोराला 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 ग धरा बाई नंदाच्या पोराला. संगे घेऊन गवळ्याची पोर, संगे घेऊन गवळ्याची पोर, हा तर उभा पुढे कळंबावर, हा तर उभा पुढे कळंबावर. चोराला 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 ग धरा बाई नंदाच्या पोराला. चोराला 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 ग धरा बाई नंदाच्या पोराला. संगे घेऊन गवळ्याच्या गाई, संगे घेऊन गवळ्याच्या गाई, आपण राहतो यमुना ठाई, आपण राहतो यमुना ठाई. चोराला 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 ग धरा बाई नंदाच्या पोराला. चोराला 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 ग धरा बाई नंदाच्या पोराला. संगे घेऊन दह्याचे माठ, संगे घेऊन दह्याचे माठ, कृष्ण कालियावर उभा ताट, कृष्ण कालियावर उभा ताठ. चोराला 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 ग धरा बाई नंदाच्या पोराला. चोराला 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 ग धरा बाई नंदाच्या पोराला. एका जनार्दनी राधेच्या संग, एका जनार्दनी राधेच्या संग, कृष्ण सुदामाचे गोजिरे अंग, कृष्ण सुदामाचे गोजिरे अंग, कृष्ण सुदामाचे गोजिरे अंग. चोराला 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 ग धरा बाई नंदाच्या पोराला. चोराला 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 ग धरा बाई नंदाच्या पोराला.